घातीला, काठी समुद्राला रे कैसा वेढा घातीला. हो, आरती ताट खाली ठेवा. अरे 33 कोटी देवदयाळा रंगनाचे यावा. अरे राहिले साहिले दयाळा रंगनाचे यावा. अरे चुकल्या माकल्या दयाळा रंगनाचे यावा. अरे रंगन भरीला दयाळा रंगनाची यावा. खरसुंडीचा नाथ खरा आला ग बाई माझ्या घरा, माझ्या घरा ग, माझ्या घरा आला बाई माझ्या घरा ग, माझ्या घरा.
आला बाई माझ्या घरा गे, माझ्या घरा. आला बाई माझ्या घरा गे, माझ्या घरा.
अरे सोनारीचा नाथ खरा.
आला ग बाई माझ्या घरा.
अरे सोनारीचा नाथ खरा.
आला ग बाई माझ्या घरा.
अरे माझ्या घरा ग, माझ्या घरा आला बाई माझ्या घरा ग, माझ्या घरा.
आला बाई माझ्या घरा गे, माझ्या घरा. आला बाई माझ्या घरा गे, माझ्या घरा.
डवर वाजला, डवर वाजला.
डवर वाजला, डवर वाजला.
हरी मुलखामधी गजर झाला.
मुलखामध्ये गजर झाला.
माया माया भक्ती करा, भक्ती करा
गे, भक्ती करा,
सोनारीचा नाथ खरा.
आला बाई माझ्या घरा.
सोनारीचा नाथ खरा.
आला बाई माझ्या घरा.
अरे माझ्या घरा ग, माझ्या घरा आला बाई माझ्या घरा ग, माझ्या घरा.
आला बाई माझ्या घरा गे, माझ्या घरा. आला बाई माझ्या घरा गे, माझ्या घरा.
धवळ्या घोड्यावर भैरव निघाला.
धवळ्या घोड्यावर भैरव निघाला.
सोनारी गावात दैत्य मारिला.
सोनारी गावात दैत्य मारिला.
बाया बाया भक्ती करा, भक्ती करा गे, भक्ती करा, आय भक्ती करा. सोनारीचा नाथ खरा.
आला ग बाई माझ्या घरा.
सोनारीचा नाथ खरा.
आला ग बाई माझ्या घरा.
माझ्या घरा गे, माझ्या घरा आला बाई माझ्या घरा गे, माझ्या घरा.
आला बाई माझ्या घरा गे, माझ्या घरा. आला बाई माझ्या घरा गे, माझ्या घरा. आला बाई माझ्या घरा गे, माझ्या
हात जोडून शरण आलो तुला भैरवनाथा, चरणी ठेवी माता. हात जोडून शरण आलो तुला भैरवनाथा, चरणी ठेवी माता.
हात जोडून शरणाल तुला भैरवनाथा, चरणी ठेवी माता. हात जोडून शरणाल तुला भैरवनाथा, चरणी ठेवी माता.
बोले का भैरीनाथाचे चांगले, आई अंबाबाईचा उदे उदे. आंबे लो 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 माई लागला लो.
आंबे लो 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 माई लागला.
आंबे लो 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 माई लागला लो.
आंबे लो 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 माई लागला.
आई आकाशी लो माई पाताळी लो.
आई आकाशी लो माई पाताळी.
आई स्वर्गी लोकी लो माई धरती लोकी.
आई स्वर्ग लोकी लो माई धरती लोकी.
आई सुदामा लो माई शारदा.
आई सुदामा लो माई शारदा.
तुळजापूर भवानी गोंधळा यावा.
गोंधळ मांडीला आई गोंधळा.
अगं आई काळूबाई गोंधळा यावा.
आई गोंधळ मांडीला गोंधळा.
अगं शिवाच्या आई गोंधळा यावा.
गोंधळ मांडीला आई गोंधळा.
अगं आई मराबाई गोंधळा यावा.
तुझा गोंधळ मांडीला आई गोंधळा.
अगं कवठ्याची माई गोंधळा यावा.
गोंधळ मांडीला आई गोंधळा.
अगं कवठ्याच्या या माई गोंधळा यावा.
गोंधळ मांडीला आई गोंधळा.
अगं कनसराई गोंधळा यावा.
गोंधळ मांडीला आई गोंधळा.
अगं कानाच्या व्यासाई गोंधळा यावा.
गोंधळ मांडीला आई गोंधळा.
तुझा गोंधळ मांडीला गोंधळा यावा.
गोंधळ मांडीला आई गोंधळा.
तुझा चौफरीला गोंधळा यावा.
गोंधळ मांडीला आई गोंधळा.
तुझा घटभरीला गोंधळा यावा.
गोंधळ मांडीला आई गोंधळा.
अगं गावाच्या नांदेली गोंधळा यावा.
गोंधळ मांडीला आई गोंधळा.
अगं निघूनच्या मावाई गोंधळा यावा.
गोंधळ मांडीला आई गोंधळा.
पंढरपूर विठ्ठला गोंधळा यावा.
गोंधळ मांडीला आई गोंधळा.
33 कोटी देवा गोंधळा यावा.
गोंधळ मांडीला आई गोंधळा.
अरे राहिल्या राहिल्या गोंधळा यावा.
गोंधळ मांडीला गोंधळा.
अगं चुकल्या मागल्या गोंधळा यावा.
गोंधळ मांडीला गोंधळा.
गोंधळ मांडीला गोंधळा यावा.
अरे हा हा हे.
चालू असलेल्या कार्यक्रमासाठी
त्या दिवाला पैसे काय सांगतात?
सांगायला पाहिजे.
अगं आळंदी सारवली इंद्रायणीच्या गाळाला.
घेतली समाधी 16 वर्षाच्या बाळानं.
आर घेतली समाधी 16 वर्षाच्या बाळानं.
अरे घेतली समाधी 16 वर्षाच्या बाळानं.
आर घेतली समाधी 16 वर्षाच्या बाळानं.
चालू असलेल्या कार्यक्रमासाठी आमचे मित्र दरोड गावचे भूषण सामाजिक कार्यकर्ते सरपंच दिनेश दादा चौगुले यांनी चालू असलेल्या कार्यक्रमासाठी अखंड 101 रुपये दिला.
बाई
त्यांचं सुद्धा पार्टीच्या वतीने, मालकाच्या वतीने हार्दिक अभिनंदन, सरचं स्वागत.
आमचं जाम आदर्श सरपंच आमचे बाळासाहेब फिरोदिया, त्याचप्रमाणे आपले सर्वांचे लाडके मित्र पोपट शेठ फिरोदिया यांनी चालू असलेल्या कार्यक्रमासाठी 100-100 रुपये दिले.
अगं अशी सगळे
पार्टीच्या वतीनं धन्यवाद, हार्दिक हार्दिक अभिनंदन.
गोंधळी गोंधळी ना आम्ही देवीचे गोंधळी ना.
आम्ही गोंधळी गोंधळी व आम्ही आंबेचे गोंधळी. गोंधळी गोंधळी व आम्ही देवीचे गोंधळी.
अहो गोंधळी गोंधळी ना आम्ही आंब्याचे गोंधळी. गोंधळी गोंधळी ना आम्ही देवीचे गोंधळी ना.
ए गोंधळी गोंधळी व आम्ही देवीचे गोंधळी. गोंधळी गोंधळी व आम्ही आंबेचे गोंधळी.
आमचा घालावा गोंधळ,
आमचा घालावा गोंधळ.
आमचा घालावा गोंधळ.
आमचा घालावा गोंधळ.
वाजू हरिनाम संबळे, ए वाजू हरिनाम संबळे, वाजू हरिनाम संबळे.
वाजू हरिनाम संबळ. वासुदेव हरिनाम संबळ.
आम्ही गोंधळी गोंधळी ना आम्ही आंबेचे गोंधळी. गोंधळी गोंधळी ना आम्ही देवीचे गोंधळी ना.
ए गोंधळी गोंधळी व आम्ही आंबेचे गोंधळी. गोंधळी गोंधळी व आम्ही देवीचे गोंधळी.
10-5 घाला जेवणा, ए 10-5 घाला जेवणा, तुमच्या गोंधळाला येऊना, तुमच्या गोंधळाला येऊ.
10-5 घाला जेऊ. 10-5 घाला जेऊ. तुमच्या गोंधळाला येऊ.
आम्ही गोंधळी गोंधळी ना आम्ही आंब्याचे गोंधळी. गोंधळी गोंधळी ना आम्ही देवीचे गोंधळी ना.
गोंधळी गोंधळी व आम्ही देवीचे गोंधळी. गोंधळी गोंधळी व आम्ही आंबेचे गोंधळी.
काम क्रोध बकरा मारा, काम क्रोध बकरा मारा, पूजा रखुमाईच्या मला, ए पूजा रखुमाईच्या मला.
काम क्रोध बकरा मारा. काम क्रोध बकरा मारा. पूजा रखमाईच्या वरा. पूजा रखमाईच्या वरा.
आम्ही गोंधळी गोंधळी ना आम्ही देवीचे गोंधळी. आम्ही गोंधळी गोंधळी ना आम्ही आंब्याचे गोंधळी ना.
गोंधळी गोंधळी व आम्ही देवीचे गोंधळी. गोंधळी गोंधळी व आम्ही आंबेचे गोंधळी.
येथे विठूचे राऊळ,
येथे विठूचे राऊळ.
तुकयाचा गोंधळ, येथे तुकयाचा गोंधळ गे.
येथे तुकयाचा गोंधळ.
आम्ही गोंधळी गोंधळी ना आम्ही आंब्याचे गोंधळी. गोंधळी गोंधळी ना आम्ही देवीचे गोंधळी ना.
गोंधळी गोंधळी व आम्ही देवीचे गोंधळी. गोंधळी गोंधळी व आम्ही आंबेचे गोंधळी.
गोंधळी गोंधळी ना आम्ही आंब्याचे गोंधळी. गोंधळी गोंधळी ना आम्ही देवीचे गोंधळी.
हो.
म्हणून या ठिकाणी पाच नामाचा पाच गोंधळ चाललेला आहे.
हा हा.
अजून सुंदर असं गीत होईल अंबाबाईचं. आंबा भवानी भवानी तुळजा भवानी भवानी आंबा भवानी भवानी तुळजा भवानी भवानी
भवानी भवानी आंबा भवानी भवानी आंबा भवानी भवानी आंबा भवानी भवानी.
आंबा भवानी भवानी तुळजा भवानी. तुला दैवत मानलई गे आई, तुला दैवत मानलई गे, कुलभूषण शिववाणी. तुला दैवत मानलई गे कुलभूषण शिववाणी.
दैवत मानले ग कुलभूषण शिवमाने, तुला दैवत मानले कुलभूषण.
अंबा भवानी भवानी तुला भवानी भवानी तुला दैवत मानलंय गे. कुलभूषण शिवमाने तुला दैवत मानलंय गे. कुलभूषण शिवमाने
तुला दैवत मानले ग कुलभूषण शिवमाने, कुलदैवत मानले ग कुलभूषण शिवमाने.
चैत महिन्याच्या चैत पुनेला भक्त येती ग अंबा तुझ्या ग डोंगराला.
भक्त येती गे आंबा तुझ्या गे डोंगराला.
अग पुशी पुनवेच्या पुशी पुनवेला भक्त येती ग अंबा तुझ्या ग डोंगराला.
भक्त येती गे आंबा तुझ्या गे डोंगराला.
अंबा भवानी भवानी तुला भवानी भवानी, अंबा भवानी भवानी तुला भवानी भवानी तुला दैवत मानलंय गे. कुलभूषण शिवमाने तुला दैवत मानलंय गे. कुलभूषण शिवमाने तुला दैवत मानलंय गे. कुलभूषण शिवमाने
तुला दैवत मानले ग कुलभूषण शिवमाने, तुला दैवत मानले ग कुलभूषण शिवमाने. भक्त येती गे आंबा तुझ्या गे दरबारी.
झाली वाघावरती स्वार हाती ढालपण तलवार, झाली वाघावरती हातपण तलवार, तुला दैवत मानलंय गे. कुलभूषण शिवमाने तुला दैवत. येतील साधू संत त्यांचे पाऊले रंगती.
येतील साधू संत त्यांचे पाऊल रंगती.
अगं येतील साधू संत त्यांचे पाऊल रंगती.
येतील साधू संत त्यांचे पाऊल रंगती.
आजच्या या कार्याचे मालक आपल्या या ठिकाणी बेड भागाचं सर्वांचं आपलं आराध्य दैवत हरिभक्तपरायण आपल्या महाराष्ट्रभर गाजत असलेले आपले युट्यूब चॅनलवरती पार्टीच्या वतीनं धन्यवाद हार्दिक हार्दिक.
आणि फाकटेगावचं भूषण गुलाबराव वाळून सरपंच हे सुद्धा उपस्थित झाले, त्यांचे स्वागत अभिनंदन. आमच्या गावचे सरदवाडी गावचं भूषण दिलीप शेठ थोरात हा हे सुद्धा उपस्थित झाले, त्यांचे स्वागत अभिनंदन. ओ माईक द्या अजून.
वाजेवाडीचे आदर्श.
ऋषी मल्हारीची, मल्हारीची. बोल एकदा सदानंदाचा मार्तंड वैरीनाथाचे. आई अंबाबाईचा. उदे, उदे. महाराज की जय, सत्यनारायण महाराज की जय.
त्याचप्रमाणे नितीनराव वाजे, मोहनराव वाजे, त्याचप्रमाणे PWD विभागामध्ये.